नानापेठेत झालेल्या थरारक गोळीबार प्रकरणी Ayush Komkar खून प्रकरणाने नवं वळण घेतलं आहे. या प्रकरणात संपूर्ण आंदेकर फॅमिलीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी आंदेकर यांच्यासह तब्बल तेरा जणांवर गुन्हा दाखल केलाय. आरोपींची संपूर्ण यादी अशी आहे की सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी आंदेकर वयवर्ष साठ, कृष्णा उर्फ कृष्णराज सूर्यकांत आंदेकर वयवर्ष एक्केचाळीस, शिवम उर्फ शुभम सूर्यकांत आंदेकर वयवर्ष एकतीस, अभिषेक उदयकांत आंदेकर वयवर्ष एकवीस, शिवराज उदयकांत आंदेकर वयवर्ष एकोणतीस, लक्ष्मी उदयकांत आंदेकर वयवर्ष साठ, वृंदावनी निलंजय वाडेकर वयवर्ष चाळीस, तुषार निलंजय वाडेकर वयवर्ष सव्वीस, स्वराज निलंजय वाडेकर वयवर्ष बावीस, अमन युसुफ पठाण उर्फ खान, सुजल राहुल मेरगू वयवर्ष तेवीस, यश सिद्धेश्वर पाटील, अमित प्रकाश पाटोळे वयवर्ष एकोणीस. यापैकी यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्यांना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटना अशी घडली, शुक्रवारी पाच ऑक्टोबर संध्याकाळी नानापेठेत गोळीबार झाला. त्यात Ayush Komkar वयवर्ष अठरा याचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे आयुष हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आहे. त्यामुळे या खुनानंतर पुन्हा आंदेकर कोमकर टोळ्यांतील वैर उफाळून आल्याचं स्पष्ट झालंय. फिर्यादीनुसार वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आरोपींनी पूर्वनियोजित कट रचला. अमन पठाण आणि यश पाटील यांनी गोळीबार केला. अमित पाटोळे आणि सुजल मेरगू घटनास्थळी उपस्थित होते. गोळीबारानंतर आरोपींनी दहशत माजवली. घटनास्थळी तब्बल बारा काडतुसे आढळली, तर आयुषच्या मृतदेहात नऊ गोळ्या सापडल्या आहेत. सरकारी वकील दिलीप गायकवाड यांनी आरोपींना सात दिवसांची कोठडी देण्याची मागणी केली आहे. तर बचाव पक्षाने अटक आरोपींचा या खुनाशी संबंध नसल्याचा दावा केलाय. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी प्राजक्ता आपटे यांनी आरोपींना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. तपासादरम्यान गुन्हे शाखेने टिपू पठाण टोळीतील तालीम आस मोहम्मद खान आणि युनुस जलील खान या दोघांना ताब्यात घेतलंय. तालीम पठाण हा गुन्हेगारांना शस्त्रे पुरवण्याचं काम करतो असा पोलिसांचा संशय. आंदेकर टोळीला शस्त्रे पुरवण्यात त्याचाच हात असल्याचं पोलिसांनी उघड केलंय. याच कटाचा भाग म्हणून कृष्णा आंदेकरने दत्ता काळेला पाच शस्त्रांसह अमन पठाण येणार असल्याची माहिती दिली होती. सध्या कृष्णा आंदेकर, अमन पठाण, यश मोहिते आणि स्वराज वाडेकर यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची मोहीम सुरू आहे. स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सात बारा दस कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.